हाय, मी कोमल गोस्वामी, komal recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे gulab jamun. चला बघूया गुलाबजामुनला काय काय gulab jamun मध्ये लागणारी सामग्री या प्रकारे बघूया.
सामग्री
दूध, साखर, वेलायची पावडर, तेल, पाणी घेतलेलं आहे आणि गुलाबजामुनचं मी रेडीमेड पॅकेट आणलेलं आहे. हे गुलाबजामुन पावडर घेतलेलं आहे. आता याला बाउल्स मध्ये टाकून घ्या. दूध थोडं कोमटच राहू द्या, जास्त गरम करू नका आणि गारही घेऊ नका, जेणेकरून गुलाबजामुनची चव छान येईल. थोडं थोडंच टाकत जायचं, एकदम पूर्ण असं दूध ओतू नका, थोडं थोडं टाकत जा. त्याच्यामध्ये जसं जसं वाटेल तसं तसं दूध टाकायचं त्याच्यामध्ये. थोडं कोमटच आहे दूध, असं व्यवस्थित मळून घेऊ. याला अजून थोडं दूध लागेल बघा, असं टाईट वाटतंय, जास्त टाईटही नाही जास्त नरमही नाही, थोडंच टाकू आपण, जास्त नाही टाकायचं. बर, भरपूर झालं. आता याच्यात याला आपण छान मऊ करू आणि याला कणिक भिजल्यानंतर गुलाबजामुनचं याला पाच एक मिनिटं थोडं राहू द्या, जेणेकरून आपले गुलाबजामुन एकदम छान येतील. झालेलं आहे आपलं कणिक भिजलेलं आहे. आता याला पाच एक मिनिटं ठेवून देऊ, तोपर्यंत आपण पाक बनवूया. घेतलेलं आहे मी, मला असं वाटतं की कोरडं आहे. अजून पाच एक मिनिटं ठेवल्यानंतर हे जास्तच कोरडं होईल ना, मग जास्त कोरडं नाही पाहिजे आपल्याला, असं मऊ पाहिजे. थोडं असं छान भिजून घेऊ. बघू शकता तुम्ही, थोडं असं राहू द्या, पाच मिनिटांनी हे कोरडं होऊन जाईल. बस आता याला आपण असंच पाच मिनिटं आता पाक बनवूया. पाक बनवण्यासाठी पाणी टाकूया याच्यामध्ये. पाणी तुम्हा पाक तुम्हाला जेवढा लागेल तेवढा जास्त कमी तुम्ही करू शकता. मी इथे एक लिटर पाणी टाकलेलं आहे. पीठ असं छान झाकून ठेवलेलं आहे, असं उघडं ठेवू नका, कारण की उघडं ठेवल्याने त्याच्यावर असे बारीक कडक कडक सारखं होईल. साखर एवढी मी घेतलेली आहे, साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त गोड लागतं फिकट लागतं तशा मर्जीनुसार तुम्ही घेऊ शकता. आम्हाला तर थोडं गोडच लागतात आणि गुलाब जामुन गोडच थोडे चांगले लागतात, जास्त फिकटही चांगले लागत नाही. पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर आणि वेलची आता उकळी आलेली आहे, आता याच्यामध्ये आपण साखर टाकू.
याला वेलायची पावडर
साखर आपली आता वितळण्यात आलेली आहे.
थोडा वेळ वितळल्यानंतर चांगलं उकळल्यानंतर नंतरच वेलायची टाकायची त्याच्यामध्ये, लगेच नका टाका. पाक आपला छान उकळून गेलेला आहे. आता याच्यात वेलायची टाकूया. आता याला पाक इकडे होतोय तोपर्यंत आपण गुलाब जामुन बनवून घेऊ. पाच मिनिटं आपले झालेले, बघू शकता तुम्ही पीठ छान असं कोरडं झालेलं आहे. आता थोडासा आपण तेलाचा हात लावून याच्या छान छान छोटे छोटे गुलाब जामुन बनवू. थोड्या वेळ पाच मिनिटं ठेवल्यानंतर याला अजून थोड्या वेळ असं छान भिजा, जेणेकरून गुलाब जामुन तेलामध्ये फुटणार नाही. काही वेळेस कसं होतं, पीठ चांगलं भिजलेलं राहत नाही ना, ते गुलाब जामुन तेलात टाकतातच फुटतात. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवू. आपला हा गोळाही तयार झाला. आता आपण गुलाब जामुन बनवू. छोटे छोटे असे गोळे तोडून घेऊ. बघू शकतात तुम्ही किती असा छान चिकना झालेला आहे. असा व्यवस्थित करून घ्यायचा. खरबडा नको इथे वरती, खरबडा कधी राहिला तर ते तेलात टाकताच फुटतील. एवढे एवढे जसे छोटे छोटे करा, जास्त मोठेही करू नका.
तुम्हाला मोठे आवडत असेल तर तुम्ही करा, माझ्या घरात लहान मुलं आहे म्हणून मी लहान करते.
एका याच्यामध्ये असे एवढे एवढे बनवणार तर तीस चाळीस बनतील. अजून तुम्ही लहान बनवणार तर पन्नास एक आरामशीर बनतात ते. थोडे माझे मीडियम साईजचे ते एक एक करून थोडे थोडे गुलाब जामुन टाकून घेऊ.
आता आपण
सगळे एक सोबतच असे गोळे करून नका ठेवा. गॅस थोडा स्लोच ठेवा, जेणेकरून मध्ये पण शिजतील ते, नाहीतर गॅस तुम्ही कधी फुल केला तर कच्चे राहून जातील ते. थोडं थोडं असं चाळत राहू त्याला छानपैकी. हे गुलाब जामुन झालेले गोल्डन रंगाचे, बघा कसे झालेले,
एकदम छान दिसतायत ना. पाकात गेल्यानंतर अजून छान दिसतील.
हे आता आपण काढून घेऊ. यांचा छान गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकतात तुम्ही. नंतर सगळे तळल्यानंतर पाकात टाकू, बाकीचे तळत जायचे आणि टाकत जायचे. जे अगोदर टाकले ते मुरून जातील आणि जे वर नवीन नंतर टाकलेले ते थोडे कच्चे राहून जातील. थोडे थोडे सगळे एक सोबत आता अगोदर तळून घेऊ, त्यानंतर पाकात यांना टाकू आपण. आता थोडे थोडे बघा कसे आलेले. पहिले बॅचचे माझे गुलाब जामुन तळले गेलेले. आता हे दुसरे बॅचचे मी याच्यामध्ये टाकते. अजून एवढा गोळा पडलेला आहे. थोडे थोडे बनवा. आता थोडा स्लोच राहू द्या, जास्त फुल करू नका. हळूहळू छान शिजतील ते मधून एकदम असे, नाही तर फुल गॅस करणार बाहेरून असे जळून जातील आणि मधून कच्चे राहून जातील. गॅस आता माझा स्लोच ठेवलेला आहे. वेलायची टाकलेली तर खूप छान सुगंध येतोय. वेलायची नक्की टाका, पण वेलायची टाकल्याने सुगंध खूप छान येतो गुलाब जामुन मध्ये. आता यांना आपण थोडं चाळून घेऊ.
हळूहळू थोडं चाळत राहा. एवढा बनवलेला होता आणि एवढा फुलला, डबलचा होतो तो. आणि अजून पाकात गेल्यानंतर अजून मोठा होईल. एवढेच बनवा, जास्त मोठेही बनवू नका आणि जास्त लहानही बनवू नका. ही मीडियम साईज आहे. दुसऱ्या बॅचचे पण गुलाब जामुन तळले गेलेले आहे. असे छान सगळे तळून घेऊ. सगळ्यांचा कलर एक सारखाच आहे बघा. छान आता हे काढून घेऊ. आता आपली तिसरी बॅच येईल. झालेले आपला झालेला आहे. आता याला थोडा गार होऊ द्या. गार झाल्यानंतरच गुलाब जामुन टाकू. जास्त गरम मध्ये टाकायचं नाही, नाहीतर गुलाब जामुन सगळे असे पूर्ण वितळून जातील त्याच्यामध्ये. थोडा गार होऊ देऊ त्याला. तोपर्यंत आपण आता तिसरी बॅचचे आपले गुलाब जामुन झालेले. आता याला तेलात टाकून देऊ. हळूहळू टाका, नाहीतर तेल अंगावर उडेल. माझे तीन बॅच मध्ये तळले गेले, तुम्ही दोन बॅच मध्येही तळू शकता. थोडे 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 तळले, जास्त नाही तळले. आता आपले गुलाब जामुन झालेले. आता थोडा वेळ याला असंच राहू द्या. याच्यात लगेच चमचा घालू नका, कारण की फुटणार नाही ते, नाही तर चमचा लगेच घालणार, ते चालू बनवलेले राहतील, लगेच त्यांना तळे पडतील. बॅचचे पण झालेले, त्यांना आता सगळे काढून घेऊ.
फुटतील ते.
काढले गेले आपले सगळे. माझे ग्राम दोनशे ग्रामचं पॅकेट होतं. दोनशे ग्रामच्या पॅकेटमध्ये गुलाब जामुन चाळीस झालेले माझे गुलाब जामुन. बाहेरून आणलेले तर किती मागे पडतात ते, त्याच्यापेक्षा आपण घरीच बनवायचे. छान आपल्या डोळ्याच्या समोर बनलेले राहतात आणि छान आपल्या हाताने व्यवस्थित बनवतो. बाहेर कसं काय बनवलेलं राहतं आपण काय बघितलेलं राहतं.
साठ रुपयाचं
पॅकेट होतं ते दोनशे ग्रामचं, त्याच्यामध्ये माझे एवढे गुलाब जामुन बनलेले. घरीच बनवायचे, बाहेरचे खूप महाग पडतात. बाहेरचं कसं राहतं, त्यांचे हात कसे कसे काय बनवतात ते सतत घरीच बनत राहा बनवत राहा. आणि हा जो आहे ना, हा माझ्या मुलीसाठी फोडलेला आहे मी, गार करते मी त्याला, ती मागते म्हणून. पाक गार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एक दीड लिटर पाणी टाकलेलं होतं, त्याचा अर्धच झालेलं आहे. आता याच्यात आपण गुलाब जामुन टाकू. जास्त गरम नाहीये, थोडं गारच राहू द्यायचं, थोडं कोमट कोमट असं याच्यामध्ये हात आपण टाकू शकतो. जास्त गरम नाही आणि जास्त थंडाही नाही. आता याच्यात आपण सगळे गुलाब जामुन टाकून देऊ आणि याला एक दीड तास पर्यंत असंच छान राहू देऊ, जेणेकरून आपले गुलाब जामुन छान मुरवले जातील. हे बघा किती छान दिसतंय. मुरवल्यानंतर अजून छान दिसतील ते. आता याला आपण झाकून देऊ. दीड तासानंतर आता याला आपण बघू. अर्धा तास झालेला आहे, आपले गुलाब जामुन बघू शकतात किती छान फुललेले आहे. बघा, हे बघा, वाटीमध्ये काढून दाखवते तुम्हाला मी.
छान नरम झालेले आपले गुलाब जामुन. पाक थोडा कमी करू, कापायला. इथे आपली गुलाब जामुनची रेसिपी पूर्ण झालेली आहे. रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.